नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला आंबा खोबरे वडी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 2 आंबे घेतले, हे 2 वाट्या ओलं खोबरं घेतलं आहे किसून, ही एक वाटी आणि पाऊण वाटी साखर घेतली आहे, थोडंसं तूप घेतलं आहे, वेलची पावडर घेतली आहे, ही 2 चमचे दूध पावडर घेतली आहे आणि हे चिमूटभर मीठ घेतलं आहे. तर मी ह्या आंब्याची प्युरी करते, कारण सध्या आपल्या कोकणात आंब्याचा सीझन आहे आणि हे सीझनच्या आंब्याचं वडी बनवते मी. आता मी कढईमध्ये तूप घालून घेते आहे. हे तूप घेतलं आहे ते मी कढईमध्ये घालून घेते, जेणेकरून खोबरं चिकटणार नाही आहे. त्याच्यामध्ये हे मी 2 वाट्या ओलं खोबरं घालते आहे. हे चांगलं हे करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी हे 1 वाटी, त्याच वाटीने मी हे 1 वाटी आणि पाऊण वाटी अशी साखर घालते आहे. हे मी चांगलं परतून घेते. तर हे खोबऱ्याचं मिश्रण, खोबरं आणि साखरेचं मिश्रण ना बऱ्यापैकी शिजत आलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता ह्या स्टेजला ही 2 आंब्याची प्युरी ॲड करते. चांगलं मिक्स करून घेते, चांगलं ही शिजून घेते मी. तर ही प्युरी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता ही दूध पावडर टाकणार आहे. हे ढवळून घेते. तर दूध पावडर टाकल्यावर हे मिश्रण आता घट्ट होत आलं आहे. तर ह्या स्टेजला मी आता त्याच्यामध्ये ही वेलची पावडर टाकते. त्याच्यामध्ये मी हे चिमूटभर मीठ टाकते आहे. हे मिक्स करून घेते आणि मी हे जरासं तूप टाकणार आहे, जास्त नाही, 1-2 थेंबच टाकणार आहे. तर हे मिश्रण आता पूर्णपणे तयार होत आलं आहे, तरी पण मी अजून त्याला एक 5-6 मिनटं शिजायला देणार आहे. तर हे मिश्रण कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खालती चिकटणार आणि ते जळणार. त्यामुळे मिश्रण हे केल्यापासून ते पूर्णपणे असं ढवळत बसायचं. तर हे अजून एक 2-3 मिनटं शिजायला देते आहे मी, म्हणजे तसं होत आलं आहे.
तर ह्या वड्या मी ह्या पाटावर सेट करून घेणार आहे. माझ्याकडे केळीचं पान नाही आहे, तुम्ही ताटामध्ये पण त्या करू शकता. मी ह्या पाटाला तूप लावून घेते आहे. तुमच्याकडे लाकडाचा पळपट असेल तर त्याच्यावर करू शकता किंवा ताटामध्ये पण सेट करू शकता. तर हे माझं मिश्रण आता तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण तयार झालं हे आपल्याला कसं समजतं, तर ह्या मिश्रणाचा आता हा पूर्णपणे गोळा होतोय, म्हणजे पॅन हे मिश्रण सोडतंय, म्हणजे हे तयार झालेलं आहे, पूर्णपणे शिजलेलं आहे. तर आपण आता ह्याच्या वड्या पाडून घेऊया. तर मी हे पाटावर हे मिश्रण मी ओतून घेते. तर मी काय करणार आहे, ही पिशवी घेतली आहे, त्या पिशवीवर मी हे जरासं तूप टाकणार आहे. ह्या पिशवीला असं लावून घेणार आहे आणि पिशवीमध्ये हा हात घालणार आहे आणि हे मिश्रण मी असं थापणार आहे. म्हणजे काय, ते गरम आहे, आपला हात हे होणार नाही आणि तूप लावल्यामुळे पिशवी कसं चिकटणार पण नाही. तर आता मी हे दुसरं जुगाड करते आहे की ते प्लेन होण्यासाठी ही लाटणं असं मी वरती फिरून घेणार आहे. तर ह्याला मी आता फॅन खाली 10 मिनिटं सुकून घेते. तर आता 10 मिनिटं झाली आहेत. हे सुकलं आहे, हे बघा. तर मी ह्या वड्या कापून घेते. तर आता हे मी कापून ठेवले आहेत आणि एक 10 मिनिटांनी मी हे काढून घेते, कारण जर आता काढल्या तर त्या मोडू शकतात.